सगळ्या आपल्या बायपच्या गाय आहेत आणि सगळ्या गाय तीस प्लस होतात.
सगळ्या गाई तीस प्लस.
घरचं असं म्हणावं असं काहीच नव्हतं.
हं.
मग आप आपण त्यावेळेला ठरवलं की नाही, आपल्याला कामच नाही करायचं दुसऱ्याचं, आपण स्वतःचं काहीतरी करायचं. शेत
गाईमध्ये तुमच्या आत्तापर्यंत कोणते कोणते आजार आले आणि त्यामुळे त्यावर तुम्ही कोणते कशा प्रकारे उपचार केले?
आज बघितलं तर ह्या एवढ्या गाय आहेत ते सगळ्या घरच्या आहेत आपल्या गाई.
हं.
नाही.
नमस्कार मित्रांनो, आपण आहोत रुई, तालुका कोरेगाव, जिल्हा सास्ता सातारा येथे आणि आपल्यासोबत आज आहेत शशिकांत दादा, आपल्यासोबत आहेत रुईचे. तर दादा नमस्कार.
नमस्ते.
तर मला सांगा, तुम्ही याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली की आपण एखादा गोठा सुरू करावा?
मी दोन हजार सात ते नऊ मुंबईला कामाला होतो.
बरं.
काम बारा तास करायचं आणि त्याचा मोबदला जेमतेम भेटायचा.
हं. हं.
जसं की आपण त्यामध्ये काहीच करू शकत नाही, फक्त आपण आपलं पोट भरू शकतो.
बरं. हं.
मग आपण किती पैसे वाचवायचे, घरी किती पोचवायचे, आपला उदरनिर्वाह कसा करणार.
हं. हं.
तीन वर्ष एवढे खडतर प्रवासात गेले की फक्त आपण इथून जायचं, काम करायचं, आपलंच पोट भरायचं आणि येताना जेमतेम घरी यायचं, घरच्यांना काही द्यायचं नाही.
हं. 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 साधारणतः पगार किती होता? तुम्ही कशामध्ये कामाला होता?
त्यावेळेला मला सोळा हजार रुपये पगार होता.
हां.
पण तिथं बघितलं तर अडीच हजार मेस, रूम भाडं, रोजचं ट्रॅव्हलिंग वेगळं, मग कसं शक्य आहे.
हं. हं. हं.
आणि आपली परिस्थिती बिकट होती इथं पण.
हं.
मग शेतीतनं उत्पन्न कमी होतं,
बरं.
घरचं असं म्हणावं असं काहीच नव्हतं.
हं.
मग आप आपण त्यावेळेला ठरवलं की नाही, आपल्याला कामच नाही करायचं दुसऱ्याचं, आपण स्वतःचं काहीतरी करायचं.
हं.
मग दोन हजार दहा साली पहिल्यांदा मी गावी एक गाय घेतली.
हं. बरं.
एक गाय घेतली आणि दोन हजार दहालाच संगणकीकृत दूध डेअरी रुईमध्ये गावात चालू केली पहिल्यांदा.
हं. हं.
त्यावेळेला असा रिस्पॉन्स भेटला गावातून पण
हं.
की काहीतरी वेगळं आहे.
हं.
संगणकीकृत, पहिला संगणकीकृत विषयच नव्हता कुठे.
बरं.
त्यामुळे लोकांना दूध, अष्टविनायक दूध डेअरी रहिमतपूर त्यांच्यामार्फत मी डेअरी सुरू केली होती.
हं. हं.
लोकांना दूध दर चांगला भेटत गेला, मला पण त्याचा मोबदला चांगला भेटायला लागला, तिथल्यापेक्षा चांगला भेटायला लागला.
हं. हं, हं.
मग ते करता करता मग आपण दुसऱ्याचं दूध किती दिवस घ्यायचं, मग आपण स्वतः दूध वाढवलं पाहिजे.
हं. हं.
मग स्वतःचा व्यवसाय चालू केला, स्वतः गाय वाढवल्या.
हं.
आज बघितलं तर ह्या एवढ्या गाय ते सगळ्या घरच्या आहेत आपल्या गाई.
हं. तर एक गायपासून तुम्ही सुरुवात केली. एक गायपासून सुरुवात केल्यानंतर बाकीच्या गायी तुम्ही कशा वाढवल्या?
त्यावेळेला एक गाय घेतली, दुसऱ्या दोन तीन गाय घेतल्या आणि त्याच्यानंतर काय वर्षाला एक वेत असतं गायचं,
हं. हं.
त्यामुळे गायींना काय कमीच नाही. त्यावेळेला गाय गाय आपल्या घरच्या तयार होत गेल्या, घरच्या तयार झाल्या की जास्त वाढ गेल्या की दरवर्षी आपलं दोन तीन गाय विकतो आपण.
बरं.
आणखी आपलं टार्गेट दहा गायचं जास्त पण ठेवायचं नाहीत.
हं, हं.
आपली शेती आहे बऱ्यापैकी, शेतीतनं उत्पन्न गायींच्यामुळे शेणखत भेटते, शेतीतनं उत्पन्न चांगलं भेटायला लागलं.
हं. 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 हं.
टोटल किती गाय आहेत आता?
आता तेरा आहेत.
तेरा आहेत.
हां,
टोटल तेरा आहेत. मग एक गाय तू जेव्हा तुमची होती त्यावेळेस शेड कसं होतं ना, आत्ता तुम्ही शेडचं बांधकाम कशा प्रकारे केलेलं?
त्यावेळेला छोटं शेड होतं,
हं,
छोटं शेड होतं. ब त्यावेळेला कल्पना अशी सुचली की आपण शेडमध्ये बांधून गाई रोज धुवायच्या, म्हणजे काम जास्त.
हं, हं, हां.
आता एवढ्या गाय आहेत, जवळजवळ आठ वर्षाला माझा असा कोटा आहे, कामच नाही.
हं, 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 हं.
सकाळी दोन तास येतो आम्ही इकडे, संध्याकाळी एक दीड तास येतो.
शेडची बांधणी कशी केली आणि खर्च भांडवल कुठून गोळा केलं यासाठी?
ह्या धंद्यातूनच
हं,
थोडे थोडे पैसे वाचवत वाचवत.
हं. शेडची जागा कशी किती आहे, लांबी रुंदी कशी आहे?
असा शंभर फूट आहे, असा शंभर फूट आहे आणि असा बी शंभर फूट आहे.
हं, हं. सोयी कोणत्या कोणत्या करून ठेवलेल्या आहेत आपण?
आपण सर्व सोयी, पाणी वगैरे बघा इकडे पाण्याचं टाकी आहे गायांसाठी, चोवीस तास पाणी उपलब्ध असते.
हं, हं,
मिल्किंग मशीन, दूध काढणे, कडबा कुट्टी, चारा आपला घरचाच अवेलेबल, चारा पण जवळच आहे.
हं, हं, हं. हां. गाव तुमचे गव्हाण कसे तयार तुम्ही केलेले आहे गव्हाण?
गव्हाण बघा आत्ता दीड फूट रुंद आहे आणि सव्वा दोन फूट उंची आहे, जेणेकरून गायला त्रासच नाही झाला पाहिजे.
हां. हं. आणि तिच्या मागे किती जागा ठेवण्यात आली?
बारा फूट जागा
बारा फूट जागा ठेवण्यात आली.
आहे.
प्रत्येक गाय घेताना तुम्ही गायीमध्ये काय बघून घेता?
तिचं बॉडी मेंटेन, गाय कशी असावी, तिची कास कशी असावी.
हं, हं,
पहिली आपल्याला काय नॉलेजच नव्हतं.
हं,
एक गाय घरी आपल्या तयार होती, तिची कास एवढी मोठी, तिला मास्टायटिस वगैरे व्हायचे.
हं, हां.
मग आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानं बायफ बायफच्या आता गा गाय बघ बऱ्याच आहेत बघा मार्केटमध्ये, W W A B S सगळ्या एवढी गाय होती.
हं, हं, हं,
असं काही नाही, सगळ्या आपल्या बायफच्या गाय आहेत आणि सगळ्या गाय तीस प्लस होतात,
हं. सगळ्या गाई तीस प्लस.
सगळ्या गाय तीस प्लस आहेत.
आता तुमचं महिन्याला दूध किती जातं?
महिन्याला आत्ता गाय गाभण आहे त्या तरी दीडशे लिटरच्या खाली कधी आपण येतच नाही.
दीडशे लिटरमध्ये तुम तुमचं उत्पन्न किती निघतं महिन्याला?
चार हजार आठशे रुपये उत्पन्न दिवसाचं होते.
चार हजार आठशे रुपये दिवसाचं. मग याचं
दहा दहा दिवसाचं पेमेंट असतं अठ्ठेचाळीस हजार रुपये पेमेंट, ते अठ्ठेचाळीस ते पन्नास म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये पेमेंट येतं दहा दिवसाला.
हं, हं. त्याच्यामागे तुम
तीन तीन पेमेंट आहेत महिन्यात येतात.
हं,
त्यावेळेला मला किती येते? सोळा हजार रुपये.
हं,
आज दहा दिवसाला आपल्याला आठ पन्ना पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये येतात.
हं.
पन्नास हजार रुपये गायांचा महिन्यात खर्च आहे, काम पण नाही.
काम पण नाही आहे ह्यामध्ये.
शेत
गाईमध्ये तुमच्या आत्तापर्यंत कोणते कोणते आजार आले आणि त्यामुळे त्यावर तुम्ही कोणते कशा प्रकारे उपचार केले?
पहिले बांधून ज्यावेळेला गाय होत्या तेव्हा मास्टायसिस जास्त होता.
हं, हं,
आता आपण मुक्त संचार गोठा केल्यापासून मास्टायसिस हा विषयच राहिला नाही कधी. जरी त्यांना नॅचरली कधी थोडेफार आजार आला तरी कवर होऊन जातो लगेच.
हं, हं, हं,
फक्त आपण काय करतो, तर नॅचरल त्यांना तीन महिन्याला जंताचा डोस, मिनरल पावडर, उच्च प्रतीचा खुराक,
हं, हं, हं.
उच्च चारा उपलब्ध.
हां.
मला सांगा, चाऱ्याचं व्यवस्थापन तुमचं कसं असतं?
चारा काय आहे, आपले एका वर्षाला एका गाईला पाच गुंठ चारा लागतो.
हं.
त्या हिशोबात आपण चारा तयार केलेला आहे.
काय काय चारा असतो आणि किती वेळा टाकला जातो?
मका दोन टाईम, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा.
हं. काय काय चारा?
सुपर नेपेर आहे, मका, कडबा आणि ऊस थोडा असतो.
हं. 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 खुराकामध्ये काय असतं त्यांच्या?
खोराकामध्ये गोळी पेंड आहे
हं.
आणि भुस्सा.
गोळीपेंड आणि भुसा.
भुस्सा दोन वेळा, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा.
आणि किती वेळा ठेवला जातो? दोन वेळा. मिनरल मिक्सचरचा वापर केला जातो?
हा केला जातो ना.
को- कोणतं मिनरल मिक्सचर वापरावं हे शेतकऱ्याने कसं ठरवावं?
आपण मॅनकाइंडचं वापरतो
हं.
आणि प पन्नास ग्रॅम सोडा डेली देतो आपण, की त्यांना जे आपण दिले ते पचन झालं पाहिजे.
हं. हं. हं.
आज गोट्यामध्ये बघितलं तुम्ही, एवढं मोकळाच आहे, पण स्वच्छ आहे, कुठलाही दुर्गंध येत नाही
हं. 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 पावसाळ्यामध्ये आपण बघतो की मुक्त गोठा असला की पावसाळ्यामध्ये चिखल होतो, मग त्यासाठी तुम्ही दुसरी सोय कोणती केली नाही का?
आहे ना. पूर्ण गोटा आहे. पावसाळ्यात आम्ही कधीच मोकळ्या काय सोडत नाही, मग पाऊस असला की बांधून ठेवतो.
पाऊस असला की बांधून, म्हणजे पूर्ण पावसा बांधूनच असतात. आणि
पाऊस असला की पावसाळ्यात बांधून असतात, पण कशा ज्यावेळेला पाऊस आहे तेवढ्याच पुरत्या, नंतर सोडून देतो लगेच.
हां. हं.
आपण गोट्याचा उतार बघा, असा उतार केलेला आहे, पाणी कधी थांबत नाही.
आप बरोबर. हां. तुमचं तुम्ही हे सांगितलं, तुमचं गोट्याचं पूर्ण नियोजन सांगितलं. तुमच्या गोट्यात अशी कोणती गाय आहे जिचं जास्त दूध निघतं आणि कुठ अं, किती दूध निघतं तिचं?
सगळ्याच गाय अशा आहेत आपल्या तीस प्लस, एकही गाय कमी नाही.
हां. हं. तीस प्लस.
हो,
किती लिटरच्या गायी असल्यानंतर आपल्याला फायदा आहे दूध व्यवसायात?
पंचवीसच्या पुढे चालले पाहिजेत गाय.
पंचवीसच्या पुढे. आपल्याला जर बघायला गेलं दूध व्यवसायात कोणत्या कोणत्या योजना असतात ज्या योजनांचा आपल्याला लाभ मिळतो?
बऱ्याच योजना अशा आहेत.
हं.
आता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, त्याच्यामार्फत लोकांना बघा बिनव्याजी कर्ज दिलं जाते,
हं. हं. हं.
त्या माध्यमातून चांगला फायदा होऊ शकतो.
हं. स्टार्टिंगला तुम्ही जसं की म्हटला मी एक गाय आणली आणि तिच्यापासून सुरुवात केली, मग तुम्ही असा का विचार केला नाही की आपण एक म्हैस आणावी गायऐवजी? मग तुम्ही यामध्ये गायच का निवडली?
म्हैशीला बाकड काळ जास्त आहे
बरं.
आणि आपल्याला ते परवडत नाही बाकड काळ जास्त असल्यामुळे.
हं.
एक वर्ष दूध देणार, सहा महिने दूध देणार, कधी कधी वासरू गेलं काय गेलं, बऱ्याच उचापती.
हं. हं. हं.
तशा गायींचं नाही, फक्त दोनच महिने आणि तिची कालवड एका वर्षात तयार होते.
हं.
आता ह्या बघा तीन कालवड आहेत, सात ते आठ महिन्याच्या कालवड आहेत.
हां. हं.
आपण वर्ष झालं की भरवतो.
हां.
ज्यावेळेला या कालवडी आपल्या हाताला येतील त्यावेळेला ह्यातली एक गाय विकायची.
हं. म्हणजे जास्त तुम्ही अ, गुरं ठेवणारच नाहीत, म्हणजे दहा लिमिट.
नाही नाही, दहा लिमिटमध्ये कालवडी झाल्या मोठ्या की ह्यातली गाय विकायची.
हं.
त्यातून उत्पन्न असं आहे की एक गाय आपली एक लाखाच्या वरनं जाते, ते पैसे बॅलन्स राहतो.
हं. हं. हां.
तेवढं बॅलन्स राहतात.
हां,
तुमच्या गोट्यामध्ये जे गाय गाभण असतात त्या गाभण गायींची काळजी कशी घेतली जाते?
गाभण गायला जास्त काळजी घ्यावी लागते.
हं,
गाय आटवल्यानंतर त्याच्या स आटवताना ब ट्यूबा भरल्या गेल्या पाहिजेत.
हं,
आपण सिप्रोविन म्हणून ट्यूब आहे, ती कंपल्सरी गाय आटवताना भरतो.
हं, हं,
त्याच्यानंतर काय चारा, शेंगदाणा पेंड आपण एक्स्ट्रा देतो.
हं,
त्यामुळे गायची बॉडी लँग्वेज चांगली राहते.
हं,
बॉडी वेट जर चांगला असेल तरच गाय दूध देणार आहे.
हं, हं. सुरुवात तुम्ही किती अ, सुरुवातीचं भांडवल तुम्ही कसं गोळा केलेलं आहे यासाठी? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एक गाय घेतली त्यावेळेस सुरुवातीचं भांडवल असतं ते कसं गोळा केलं?
सुरुवातीला तसं म्हणायला गेलं तर भांडवलच नव्हतं आपल्याला.
बरं.
माझ्या मामांनी गाय दिली होती एक,
हं,
सुरुवातीला त्यांच्यापासून सुरुवात झाली.
हं. आत्तापर्यंत आठ वर्ष तुम्हाला काय काय अनुभव आले दूध व्यवसायात?
दूध व्यवसायात काय काय माणसं म्हणतात परवडतच नाही, पण ज्यांना कसा परवडत नाही की गायींचं मेन नियोजन नसते, तिनं दूध किती दिवस दिलं पाहिजे, दूध किती दिलं पाहिजे, हे नियोजन असल्यामुळे परवडत नाही.
हं, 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 हं. मला सांगा, जर दूध व्यवसाय तुम्ही आता करत नसता, हे सगळं नियोजन केलं नसतं, तर आता तुम्ही काय करत असता?
दुसऱ्याच्या कामाला जावं लागलं असतं.
हं. त्याच्यात त्याच्याबरोबर आता मग हा आता तुम्ही व्यवसाय निवडला आहे. प्रत्येकाने व्यवसायामध्ये यावं का आणि आलं तर काय फायदा आहे आणि कशा प्रकारे त्याने आलं पाहिजे?
प्रत्येकानं हा स्वतःचा व्यवसाय करावा, माझी तरी इच्छा आहे. मग काहीही करू पण तो स्वतःचा असावा.
हं, हं,
दुसऱ्याचं काम किती दिवस करणार. आणि हा व्यवसाय असा आहे की आपण किती पैसे कमवायचे ते आपल्या हातात आहे.
हं. तर दादा, तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप आभार आहोत आणि तुमच्या जर पुढचं जे वाटचाल असणार आहे त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.